नमस्कार, आज मी केली आहे basundi. आता basundi म्हटलं की खायला सर्वांनाच आवडते, पण करायला मात्र कोणालाच आवडत नाही, कारण बासुंदीतला सर्वात महत्त्वाचा टास्क असतो तो म्हणजे दूध आळवणे. ही एवढी basundi 1 लिटर दुधाची आहे फक्त, त्यासाठी भरपूर असे दूध आटवत बसले नाही तरीसुद्धा एकदम घट्ट आणि मस्त झालेले, चव तर खूपच छान लागते. आता ही basundi घट्ट व्हायला मी कस्टर्ड पावडरही वापरलेले नाही आणि खवाही वापरलेला नाही. तर यामध्ये मी असे काय टाकले की याचा कलरही असा झालेला आहे आणि घट्टही झालेले आहे. जे पदार्थ वापरले ना त्यामुळे याची चव तर खूप छान आणि मस्त होते आणि basundi लवकर घट्टसुद्धा होते. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. जशी जशी थंड होत जाते तशी घट्टही होत जाते ही basundi. एक जाडबुडाची कढई घ्यायची basundi करायला, त्यात घोटभर पाणी टाकून दिले. पाणी टाकल्यामुळं दूध खाली लागत नाही. 4 ग्लास दूध मोजून घेते म्हणजे बरोबर 1 लिटर दूध होते. आणि बासुंदीसाठी शक्यतो म्हशीचे दूध घ्या, गाईचे वगैरे दूध घेऊ नका बासुंदीला, म्हणजे ते पतली basundi तयार होते नाहीतर. आता या दुधाला आपल्याला उकळी आणायची. आता तुम्ही ती फुल गॅसवर किंवा मीडियम गॅसवरही आणू शकता, म्हणजे दुधाजवळ उभे राहायला वेळ जर असेल तर फुल गॅसवर आणून घ्या आणि दुसरे काम असेल तर मात्र एकदम कमी गॅस करून या दुधाला एक उकळी आणून घ्यायची. मी या ठिकाणी फुल गॅसवर हे दूध उकळून घेतले. जवळपास 3 ते 4 मिनिटांमध्ये दुधाला एकदम छान आणि मस्त उकळी येते. उकळी आल्यानंतर त्यातली साय त्यामध्येच मिक्स करून घेतली. दुधाला उकळी आली की त्यातले जवळपास एक पळी भरून म्हणजे एक छोटी वाटी भरून दूध बाजूला काढून घ्यायचे. आता हे कशासाठी आहे मी पुढे सांगतेच. आता अशी उकळी आल्यानंतर हे दूध आपल्याला जवळपास 5-1 मिनटं उकळून घ्यायचे. आता फुल गॅसवर उकळाल तर 5-1 मिनटं, मीडियम गॅसवरती उकळाल तर 7-8 मिनटं आणि एकदम कमी गॅस केला तर 10 ते 12 मिनटं हे दूध उकळून घ्यायचे. मी या ठिकाणी फुल गॅसवरती 5-1 मिनटं हे दूध उकळून घेतले आणि उकळत असताना बाजूला लागलेले दूध आणि साय त्यामध्ये मिक्स करत राहिले, त्यामुळे बासुंदीची चव खूप छान आणि मस्त लागते. आता जे दूध आपण बाजूला काढून ठेवलेले होते ते कशासाठी ते मी सांगते. आता एकदम कमी गॅस करते आणि हे दूध उकळू देते. हे बघा, या ठिकाणी जे वाटीत दूध काढून ठेवलेले होते त्यामध्ये मी हे 10 रुपयाचे जे मिल्क पावडर मिळते ना ते मिल्क पावडर मिक्स करणार आहे. थांबा, लगेच व्हिडिओला स्किप करून जाऊ नका, कारण एवढ्याशा मिल्क पावडरने basundi काही घट्ट होणार नाही. अजूनही त्यामध्ये एक पदार्थ आपल्याला टाकायचा आहे, त्यामुळं आपली basundi घट्ट होईल आणि छान अशी चव येईल. त्याचप्रमाणे कलर कसा येणार आहे हे मी सांगणारच आहे, त्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा. मिल्क पावडर दुधामध्ये छान असे मिक्स करून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे मिक्स झालं. आता जे दूध आपण उकळायला ठेवलेले त्यामध्ये हे टाकून देऊ. एकदम कमी गॅसवर दूध उकळायला ठेवलेले होते, त्याला आलेली साय आणि बाजूला लागलेले दूध छान असे यामध्ये मिक्स करून घेऊ. दुधामध्ये मिक्स केलेले मिल्क पावडर पुन्हा डबल मिक्स करू आणि यामध्ये टाकून देऊ. मिल्क पावडर छान असे दुधामध्ये मिक्स करू आणि मीडियम गॅसवरती जवळपास 3-1 मिनटं मिल्क पावडर या दुधामध्ये बासुंदीमध्ये शिजवून घेऊ, त्यामुळं घट्टपणा येईल आपल्या या बासुंदीला. सुरुवातीला दुधाला उकळी येण्यासाठी फुल गॅसवरती 3 ते 4 मिनटं दूध गरम करून घेतले. त्यानंतर उकळी आल्यावर 5-1 मिनटं दूध पुन्हा डबल आपण फुल गॅसवरती थोडेसे आटवून घेतले आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर मीडियम गॅसवरती 3-1 मिनटं दूध आपण शिजवून घेतले. हे बघा, एवढे हे घट्ट झाले, म्हणजे 12-1 मिनटं झाले, जवळपास 12 ते 13 मिनटं आपण ही basundi करत आहोत. बासुंदीला आणखीन घट्टपणा येण्यासाठी आणि छान चव येण्यासाठी मी 5 काजू आणि 10 बदाम घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करू शकता.
आता तुम्हाला बदाम काजू जर टाकायचे नसेल बासुंदीमध्ये तर सुरुवातीला आपण जी मिल्क पावडरची एक पुडी घेतली त्याऐवजी तुम्ही 2 पुड्या घेऊ शकता, त्यामुळे बासुंदीला छान असा घट्टपणा येतो. आता मी हे बारीक वाटून घेते. हे बघा, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक पूड तयार केली म्हणजे छान असं दुधाला म्हणजेच बासुंदीला घट्टपणाही येतो आणि चवही छान आणि मस्त लागते. हे बघा, बदाम काजूची पूड करेपर्यंत एकदम कमी गॅसवर हे दूध आळवायला ठेवलेले होते. आता पुन्हा डबल साय आणि बाजूला लागलेले दूध त्यामध्ये मिक्स करून देते. बदाम काजूची जी बारीक केलेली पूड आहे ती सर्व यामध्ये टाकून देते. त्यामुळे बासुंदीला घट्टपणा तर येतोच, पण चवसुद्धा खूप छान आणि मस्त लागते. आता 2-1 मिनटं एकदम कमी गॅसवरही बदाम काजूची पूड यामध्ये शिजू द्यायची, पण मी आता हे बाजूच्या गॅसवर कमी गॅस करून ठेवून देते आणि इथं दुसरा पॅन ठेवते. या ठिकाणी मी पॅन घेतला, तुम्ही कढई किंवा पातेले काही घेऊ शकता, फक्त जाड बुडाचे घ्या, कारण आपल्याला यामध्ये साखरेचं कॅरेमल तयार करून घ्यायचं आहे. आता कॅरेमल काय हे तुम्हाला पुढे कळेलच, माहिती जर असेल तर खूपच चांगले. या ठिकाणी मी एक वाटी भरून साखर घेतली, वजन त्याचे 130 ग्रॅम. आता तुम्ही जास्त गोड खात नसाल तर 2 ते 3 चमचे कमी टाका, तुम्हाला जर basundi थोडी फिक्की आवडत असेल तर. साखर अशी पूर्ण पॅनमध्ये पसरून द्यायची. इकडे पॅनमध्ये साखर कॅरमेलसाठी ठेवली, तिकडे basundi उकळायला ठेवून दिलेली आहे कमी गॅसवर. आणि ही साखर हलवायची नाही आहे जोपर्यंत साखर वितळायला सुरुवात होत नाही. बघा, थोडं पाणी सुटायला सुरुवात झालेली. यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही, नाहीतर कॅरेमल चांगलं तयार होणार नाही. हे बघा, थोडी साखर वितळायला लागली, हे बघा अशा पद्धतीने, की त्यानंतर ही मिक्स करून घ्यायची. आणि साखरेचं कॅरेमल करत असताना शक्यतो असा स्पॅच्युला घ्या, असा नसेल तर लाकडी उचटणं घेऊ शकता, हे काही नसेल तर स्टीलचं वापरू शकता तुम्ही, पण स्टीलपेक्षा हे जर घेतले तर खूप चांगले. हे बघा, थोड्याच वेळात साखरेची आता कॅरेमल व्हायला सुरुवात झालेली आहे. स्पॅच्युलाला लागलेली साखर मात्र काढत जायची आणि गॅस मात्र फुल ठेवायचा, ते सांगायचे राहिलेच. हे बघा, थोड्याच वेळात साखरेचं कॅरेमल तयार झालं. हे कॅरेमल टाकल्यामुळेच बासुंदीचा कलर तसा आलेला आहे, अगदी गूळ किंवा खवा टाकल्यासारखा, फक्त रंगच तसा नाही येत तर चवसुद्धा खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, या ठिकाणी basundi कमी गॅसवर उकळू लागली. मी ती इकडच्या गॅसहून इकडच्या गॅसवर घेतली. थोडंसं कॅरेमल यात पडलं माझ्याकडून, पण शूटिंग मात्र झाली नाही ती. मी आता जे कॅरेमल आहे राहिलेले ते सर्व या बासुंदीमध्ये टाकून देते. थोडे थोडे करून टाकायचे, म्हणजे दूध एकदम उतू येत नाही. एकदम जर सर्व टाकलं तर दूध उतू येते आणि कढईच्या बाहेर दूध जायची भीती राहते, म्हणून थोडं थोडं करून यामध्ये ॲड करून घ्यायचं. आता मी सर्व कॅरेमल यामध्ये टाकून देते. त्यानंतर हे हलवत राहायचे. दूध जसे जसे गरम होते तसे तसे कॅरेमल यामध्ये मिक्स होत जाते. जर घट्ट झाले म्हणून घाबरून जायचे नाही, ते जसे दूध गरम होईल तसं हे कॅरेमल त्यामध्ये वितळत जाईल. हळूहळू हलवत राहायचे, गॅस मात्र मिडियम ठेवायचा. हे बघा, पूर्णपणे साखर त्यात विरघळली की एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे, बघू शकता. याआधी मी कॅरेमलची खीर, त्याचप्रमाणे बासुंदीचे वेगवेगळे रेसिपीज आणि खीरचे वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहे. सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बघा, एकदम छान आणि मस्त घट्ट basundi तयार झाली.
आता यावरती सजावट म्हणून बदाम काजूचे काप टाकू शकता. मी फक्त बदामचे काप टाकले. त्यानंतर विलायची पावडर टाकून देते अर्धा चमचा, सर्वात शेवटी टाकायची. आता मी basundi जी आहे ती खाली बाउलमध्ये काढून घेते. एकदम छान आणि मस्त चव लागते बरं का, कारण यात बदाम काजू बारीक करून टाकले, कॅरेमल केल्यामुळं ती साखरेची चवही खूप छान आणि मस्त लागते. नक्की करून बघा तुम्ही basundi. झटपट नाही म्हणणार मी, पण पटकन मात्र नक्की होते, कारण याला दूध फार आळवत बसावं लागत नाही. 1 लिटर दुधाचीच basundi आहे ही आणि खाताना कोणालाच वाटणार नाही की फक्त 1 लिटर दुधाची दूध न आळवता केलेली basundi एकदम छान आणि मस्त चविष्ट होते. आणि जशी जशी थंड होत जाते तशी घट्टही होत जाते. फ्रीजमध्ये ठेवली तर खूप घट्ट होते. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. म्हणजे अवघड रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या याचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.